नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजची सुरुवात ना आपल्या शेळ्यापासून चालू आहे, गंगू संगूपासून. आणि आजचं वातावरण जर बघितलं, अगदी ढगाळ गार हवा, असं वाटत होतं की किती पाऊस पडतोय की किती काय, पण अख्खा दिवस गेला पावसाचा का पत्ता नाही. आणि वातावरण पण बिघडलंय, त्यामुळं शेळ्यांना बघा, जसं की बघा पिसवे म्हणा, मच्छर माशा होऊ नये त्यासाठी बऱ्यापैकी काळजी घेते, तरीही आपल्याला जायला थोडेसे पिसवे अडवून आलेले आहेत. म्हटलं आता आतमध्ये जे आम्ही थोडंसं वैरण साठवून ठेवत होतो, जे काय खाल्लेलं होतं ते सगळं बाहेर काढायचं काम चालू आहे, जेणेकरून थोडं जरी पाऊस जरी पडला किंवा एखादं रिमझिम जरी पाऊस पडला तरी पण ते काय होतं माहिती आहे का, माशा वगैरे होऊ नये म्हणून एकूण एक सगळं कचरा काढायचं इथं माझं काम चालू आहे. तर एका बाजूला बाहेरच सगळं मी टाकून देते. आणि कालच्या व्हिडिओला ना खूप छान कमेंट आल्या, खरंच खूप मनाला समाधान वाटलं. एका ताईची तर अशी कमेंट होती की परुबाईला एवढ्या लवकर म्हणजे पंजाबी ड्रेस नको घालू देऊ. एक गंमत सांगते तुम्हाला, आपल्या घरात पोरं असो किंवा पोरे असो, इसाळ हा गोष्ट चालतच असतो. जसं की आता बघा मोठ्यामध्ये चालतो, जसं की आपल्यासुद्धा बहीण भावंड एकत्र आले की नाही, इसाळ हा प्रकार चालतो चालतो, तसंच त्या प्रकारे इसाळ घरात झालेले आहे. जसं की बघा मला वाटतं एक सात आठ महिने झाले असतील, तर सईनं ना एक पहिल्यांदाच असं ऑनलाईन ड्रेस मागवला होता. तर परला काय झालं माहिती आहे का, दीदी घालते आणि मला काय नको, असं तिचा एक गैरसमज झाला. आई बाबा तिलाच लाड करतात, तिचं सगळं मागवतात, मला पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणून ना ती ड्रेस मागवून घेतले. आणि मागवून घेतल्यानंतर तिला वाटलं म्हणजे ती मागवली वेगळ्याच आणि आला वेगळ्याच. म्हटलं आता तिनं मागवलेला ड्रेस सईला पण येत नाही आणि परीला पण मी शाळेला वगैरे बिलकुल घालून देत नाही ते ड्रेस. आणि ते अशाच ह्याच कारणामुळं <laughs> थोडीशी म्हणजे मोठी दिसते. तर तिला म्हटलं आता कपाटात ठेवून ठेवून ते म्हणजे कुजवण्यापेक्षा, वेस्टेज घालण्यापेक्षा ते ड्रेसचे पैसे तर तू वापर म्हणून तिला सांगितलंय घरात. आणि आता थंडीचे दिवस पण आहेत, मच्छर वगैरे म्हणा तर संरक्षण होते, थोडंसं हातोबा मोठे आहेत तर शक्यतो परीचे सगळे ना पॅन्ट शर्ट परत शॉर्ट वगैरे थोडे थोडे घालते ती, जास्तीचं काय शॉर्ट नाही, पण लेगीज टी शर्ट वगैरे पेटीकोट वगैरे असतंय. तर बागेत ना आपले शेवग्याचे फुलं पण भरपूर गळतात आणि शेवग्याची थापी पण पडली, खूप वाईट वाटले. पण एक एक शेवगाची शेंग ना ज्या थापीला आता जे थापी व्यवस्थित आहे त्याला मात्र आता एक एक शेंग येऊ लागले बऱ्यापैकी. तर दोडक्याचं वेल लावलेलं होतं ना, ते वेल पण आता त्याला वरती चढायला अशी दोरी बांधली होती. तर सगळं काम झालं ना घरात ना, त्यावेळेस ना मी ब्लाऊज शिवायला घेतला. ज्या दिवशी तुम्हाला कटिंग करून दाखवलं त्या दिवसापासून मळ्यातच काम होतं, त्यामुळे शिवायचं काय झालंच नाही. म्हणलं आता ठेवलं की तसंच पडून जाईल. आणि माझे असे दोन तीन ब्लाऊज पण शिवायचे आहेत. आता श्रावण महिना आला, श्रावण महिना कसा जातो, उपास तापास देवपूजा ह्याच्यामध्ये कधी जातं कळत नाही. परत आपले महालक्ष्मी गणपतीची तयारी असते. म्हणलं ब्लाऊज आपलं एक एक का होईना शिवावं, तर घरच्या घरी शिवण्याचा भरपूर असा फायदा आहे.
आणि इथं बघा आळ्या जाळ्या थोडं थोडं दिसतेत, म्हणून म्हटलं चला ते पण काढून घ्यावं. खूप दिवस झाले मी फॅन पुसावं पुसावं म्हणते, दररोज म्हणते आज फॅन पुसावं उद्या फॅन पुसावं. आज म्हटलं आज कसल्याही परिस्थितीत किती जरी कामं असले फॅन पुसूनच घ्यावं. आणि तुम्हाला ब्लाऊज पण दाखवायचा राहिला, शिवलेला ब्लाऊज. तर अगदी मस्त गोलगळ्याचा मी काढलेला आहे आणि माझं तास दीड तासामध्ये ब्लाऊज शिवून पण झाला होता. म्हटलं चला एक्स्ट्राचे काहीतरी काय अशी कामे करूया. बरीच अशी ना फॅनवरती धूळ साचली होती. बऱ्याच वेळा फॅन पुसते का माहिती, पण चिकट चिकट आणि असं बरंच मला घाण म्हणजे दिसली. त्यामुळे म्हटलं चला हॉलमधलं म्हणा किंवा आईच्या रूममधलं, आमच्या बेडरूममधलं जे काही फॅन आहेत ना ते अगदी स्वच्छ असं पुसून घेतलं. आणि कधीही फॅनकडे बघून ना पुसत जाऊ नका, थोडे का होईना धूळ ना डोळ्यात पडते. माझी का पडली नाही, पण एक मला स्वतंत्र आलेला अनुभव आहे ते मला आठवतं फॅन पुसताना. तर बेडशीट वगैरे सगळं अंथरून घेते. मुली जर घरात असेल तर इकडचं तिकडचं काहीतरी काय होत असते, खरकटं म्हणा किंवा आपलं काहीतरी चालू असते. आणि म्हणून माझ्या मागं मागं होती, तिला पाहिजे होतं दूध. आणि खुर्च्यांवरती पण इतकं धुरळा होता ना, मी विचार केला होता आज भरपूर आभाळ आलं होतं, पाऊस आलाय की खुर्च्या आपल्याला पालत्या घालून ठेवावं, म्हणजे पावसाचा जो सडाका असतो ना जोरात, त्यानं पण गोड्या पाण्याने आपलं व्यवस्थित खुर्च्या निघत्याल आणि त्याच्यानंतर पुसावं. पण पाऊस का आलंच नाही. आणि काल एरिया घातलेले बरेच असं ठीक आहे पाल वगैरे ना असं धुवायचे होते आणि सगळं ना इतकं घाण झाले होते काय सांगू. जी मळ्यात थोडी थोडी रिमझिम आली होती ना त्यामुळं पण, आणि मी सकाळ सकाळी पण धुतले असते. तर हे टायमिंग सांगते तुम्हाला, संध्याकाळचे साडेचार पाच वाजले होते. सकाळी थोडीशी रिमझिम चालू होती ना, पाऊस काय धोधो नव्हता, पण याचं पाणी पण पडत नव्हतं, पण उगीच गारवा आणि काय सांगू तुम्हाला. त्यामुळे मी ते ठेवलेच होते. म्हटलं चला बोर चालू केलं, म्हणतात की ते किती विघ्न, बोरचे पाईप इतकं सारखं निघत होतं ना, तर शॉर्टकट पाईप घेऊन आईनं धरायला लावलं. आणि इथं बघा ठिके धुवायचं चालू आहे, तर इतकं प्रेशर होतं पाण्याला, आईने अक्षरशः <laughs> तोंडावरतीच मारलं पाणी. दुसरे काय नाही, एरियाचं एक जरी थेंब आपल्या जर डोळ्यात म्हणा कुठे इकडे तिकडे जर पडलं तर अगदी घातक आहे, होलसुद्धा पडू शकतो. इतकं डेंजर ते एरिया असतं. एरिया वाटतं पण खूप डेंजरस असतं. लकीच्या इतकं मध्ये मध्ये असते ना, खूप मध्ये मध्ये असते. तर आमचा अख्खा दिवस आज कामात म्हणजे कामातच गेलेला आहे. ज्या दिवशी ब्लाऊज शिवते ना त्या दिवशी मला वेळ अजिबात पुरत नाही आणि कंटाळा पण खूप येतो. मशीनवर बसायचं म्हटलं की दहा वेळा मला विचार करावा लागतं, ब्लाऊज आज होईल का नाही होईल का नाही. आज शनिवार पण होता ना, तर हे मळ्यातनं आले आले हे लगेच ना बाजारला गेले होते, कारण की शनिवारच्या दिवशी बायकांचे पगारी वगैरे द्यायचं असतात ना, त्यामुळं. तर बाजारामध्ये ना आपली आमटीची भाजी म्हणजे चाकवत, केळी, आलं, परत भुईमुगाच्या शेंगा, शेपू, कोथिंबीर, टमॅटो, वांग, फ्लावर असं बरंच काय काय आणलेलं होतं. तर सगळं एका परातीत काढून घेतलं. म्हटलं जे आधी निवडायचं आहे तेच निवडायला घ्यावं, कारण की निवडायचं म्हटलं की इतकं कंटाळा येतं ना परत. त्यामुळं तावा तावा भाज्या जर नीट करून घेतल्या पटकन आपल्या फ्रीजमध्ये जातात.
संध्याकाळचे बघा साडेसहा वाजलेत आणि सईपरी उशीर लागलेत माझ्या पाठीमागं पाच वाजल्यापासून की आई पाणीपुरी बनव, पाणीपुरी बनव. तर काहीतरी काय काम लागलं होतं मागं आणि भाजीपाला नीट करायचं होतं, जे नीट करायचं होतं ते ठेवले बघा बाजूला तिथं. आणि असंही भाज्या ना मी नीट करून एक रात्र चांगली मुक्कामच करून देते, कारण की लवकर सुकत नाही त्या भाज्या. आणि पावटा निम्म नीट केलं निम्म नाही, जर मी पावटा वगैरे जर नीट करत बसले तर जेवणाचं टायमिंग होऊन जाईल. असंही आता पोरं पाणीपुरी खाल्लं का अजिबात जेवत नाहीत, पण आईचं वगैरे माझं किंवा ह्यांचं टायमिंग थोडं बिघडतं. मग आपलं शॉर्टकट भात वगैरे काहीतरी करायचं, भात आमटी आणि लकीला एखादी चपाती सकाळची किंवा भाकरी, लकीसाठी मी सेपरेट भाकरी केले तर असेल तर ठीक आहे. तर ह्यावेळेस ना एकदम रेडीवाला मी आणले. जेव्हा मी बाजारात गेले होते ना गेल्या शनिवारी, त्यावेळेस हे बघा तयार तयार आपलं ना गोड चिंचाचं, जसं की बघा समोसाला पण चालतंय, त्यांनी फक्त असं प्रमाण दिलं ह्याच्यावरती की गोड पाणी बनवायला किती पाणी घ्यायचं किंवा तिखट पाणी बनवायला. काल थोडंसं ह्यांना टेस्ट करण्यासाठी सैपरला मी केलं होतं, किती का दोन वाट्या, दोन दोन वाट्या मी केलं होतं, कारण की मी पण खूप थकली होती मळ्यातल्यानंतर मी व्हिडिओ सुद्धा घेतला नाही, कारण की आमच्या सासूबाई वगैरे दीर वगैरे बरेच जण आले होते, चहा पाणी, आणि मी पण थकले होते, परत बरेच मला कामं होती घरातले, त्यामुळे मी शूट काय घेतले नव्हते. पण त्यांना म्हणजे कसं लागतंय तयार व्हायला, कारण मी एरवी ना घरातच पाणी तयार करते ना, तर सोपं आहे. जेव्हा म्हणजे आपल्याला गडबड जर असेल पटकन पाण्यात मिक्स करायचं झालं. एरवी आपल्याला चटणी बनवायचं म्हटलं की मी आलं घेते, परत हिरव्या मिरच्या घेते, थोडंसं पुदिना कोथिंबीर सगळं बारीक करून त्यातलं पाणी काढायचं आणि आपलं मसाला घालायचं, पाणीपुरी मसाला. आणि चिंच जर आपल्याला गोड पाणी करायचं असेल तर बरोबर तासभर मी चांगलं चिंच असं ठेवत असते गाडा व्हायला. तर इकडं बटाटे पण उकडायला ठेवले, तर हे बटाटे पण काढून घेते. इथं सईने एक कांदा परीने एक कांदा चिरून दिलाय. पाणीपुरी खायचंच आहे म्हटलं की नाही मग करतात दोघीही कामं, डोळ्यातनं पाणी येस तर आपलं चालू असते. तर पाणी येते, कांदा कापायला बोलतात पण करतात, मग थोडी थोडी त्यांचे चालू असते. तर चला, तर बटाटा उकडले का हे पण मी बघून घेते. आणि मळ्यातली आपली कामं आणखीन आहेत तर तुम्हाला सांगते, एक पाच सहा दिवसांनी ना जे का आपण तुरी, एक कमेंट आली की ताई ह्या वर्षी तुरी केलात का नाही, तर ह्या वर्षी तुरी आपण केली आहे. तर दाखवायचं मी राहिलं वाटतं व्हिडिओमध्ये, कारण की बघा वेगवेगळ्या प्लॉटमध्ये आपलं ना पिकं आहेत, त्यामुळं ते दाखवायचं राहिलंच नाही कामाच्या नादामध्ये. तर तुरी आहे का, तुरी आपल्या पूर्ण खुडून घ्यायचे, शेंडा शेंडा खुडलं का पूर्ण मग थोडंसं तुरीला गोलाकार म्हणजे असं गोलाकार येतो, अगदी व्यवस्थित शेंगा वगैरे भरपूर असं लागतात. तर चला हे सगळं ना बटाटा पटापट मी सोलून घेते आधी आणि मग मी तुमच्याशी बोलते नंतर ना. आता पूर्ण जर मी काम लावलं आता काय ते येणार नाही तर सारखं सारखं मग सांगितलं का नाही मग पोरी पण चिडचिड करतात. म्हटलं आता पसारा जास्त. इकडं ना सही प्रमाणात पाचशे म्हणजे अं, अर्धा लिटर पाचशे मिली आपलं ना पाणी सांगितलंय आणि त्याच्यामध्ये पूर्ण लिक्विड घातलंय, तरी पण आपण आपला थोडा मसाला टाकू सोन्याच्यात आणि आपला थोडा मसाला.
हम्म.
आणि सई म्हणते की आई आहे ना ते ह्याच्यात आपण पाणी नाही करायचं, जेवढा आपल्याला कळत नाही तेवढा पूर्ण कळतं. एका वाटीत थोडंसं काढू आणि नॉर्मल पाणी घालू सोनू,
नको हा बरं चल.
नॉर्मल घालू. ती गोड चटणी ते घरात केलेलं चटणी परवडते. आणि इकडं माझं बघा हे पण आहे बघ सोनू, बुंदी घाल की दिले तयार. तर इतकं गरम लागलं ना त्या बटाट्यामध्ये आपलं पाणीपुरी मसाला मी घातलाय.
हा.
आणि ह्याच्याच मध्ये ना आपलं मीठ मीठ आणि थोडंसं गार झाल्यानंतर ना मी आपलं कुस्करून घेणार आहे, कारण की आणखीन बटाटा खूप गरम लागायला. आणि इकडं सईबाईची मदत चालू आहे. आणि कांदा पण मी ह्याच्यातच घालणार आहे या बटाट्यामध्ये मिक्स. परी खात नाही पण आता खा म्हणणार आहे मी आता त्या पद्धतीने. तोपर्यंत तळायला घेऊ का सोनू मी? झाला का तुझा?
झालं.
ते दाखवा की किती तयार झालंय. आणि मागायला लागलाय बटाटा खूप. आपलं पाणीपुरी मसाला आणि कोथिंबीर, कांदा, मीठ इतकं वापरते मी ह्याला. सईबाईची एक मदत होते, ते एक बरं झालंय मला. त्याच्यात घालतेस काय कोथिंबीर? हे बघा कंजूस मारवडी हो का.
ए
तर का त्या पॅकेट मध्ये असू दे, आईच्या गुणावर आलीस मग तू. मिक्सरचं भांडं मी तसंच करते सोनू, माहितीये का तुला? आ आणि मी नेहमी काय करते माहितीये का, एक्स्ट्राचं थोडं पुऱ्या मी घरात आणूनच ठेवते महिन्यातून एकदा, किंवा कधी कधी लवकर पाणीपुरी करायचं पण होत नाही पाच पाच सहा सहा महिने, तर असं पाकिट आणूनच ठेवते मी घरात. तर एवढं काय पुरणार नाही, तर हे पण पाकिट थोडंसं फोडून घेते. आमच्या आई नाही नाही म्हणत, आईना सुद्धा आता आवडायला लागले पाणीपुरी. पावटा कसा मिळाला हो? भरपूर आणलाय.
पन्नास रुपयाला अर्धा.
किती?
सगळी टाकू का पण?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये अर्धा किलो आणलाय पावटा.
हम्म. हम्म.
एवढं का महाग आणलाय? हा
आणले आता खायला.
आता कसं हो का त्या पावट्याला मुहूर्त कधी सांगू?
आई सगळं टाकलं बुंदी.
हो हा टाक. आणि तसं पाणीपुरी पाणी आपलं तयार झालंय, एक नंबर. अजून पाणी वाढवायचं असेल तर आपला मसाला घालतेस का?
हम्म, थांब जरा.
हा पुरेल का पाणी? तर चला मी पण आपलं काय झालं,
हे रेडीमेड लवकर होते पण घरी बनवलं तुला छान होते.
हे टेस्ट लागत नाही.
लागते.
<laughs> सई म्हणते घरचं चांगलं लागतंय. काल तिला दिलं होतं करायला, आता सईला देणार आहे मी कुस्करायला. हे पण काढून घेतेस काय? तेल घेते मी तळायला.
हा.
हे आपलं शिल्लक राहिलेलं.
मी काय म्हणते, पाणीपुरीमध्ये ह्याच्या आमच्याच टाकून टाकून हे करूया ना, कारण ते वाटीनं का वाटीत काढू?
हो कशामध्ये? वाटीत काढ की, त्या पाण्यात मिक्स करते म्हणतेस?
नाही नाही.
नाही नाही वाटीतच काढ, मोठी वाटी घे की.
ही.
हा घे घे, त्यातच काढ. झाला का तुझं तळायचं मला?
हा.
ह्यातनं चमच्यानं घ्यायचं असतं वे. आता मला तरी का माहिती, मीच फर्स्ट टाइम आणले, खरं बोलायला काय त्याला. आ तर घरात बनवलं बरं पडते का नाही? भरपूर
हे फास्ट होतंय पण मला ते आवडतंय.
हे कधी तर तुम्हाला खाऊ वाटलं तर पटकन देता यावं ह्यासाठी.
आई हॉलमध्ये खावा.
हॉलमध्ये खायचं का?
हा.
मग साहित्य सगळं घेऊन चला हो.
आई, एवढीच होती का चटणी?
चटणी बघ करू एक तर मला ते माहित नाही टेक्निक. आपण नेक्स्ट टाइम आपण घरातच करू, आपली घरातलीच बरी आहे. काय जेव्हा आई नसते जेव्हा तुम्हाला खायला हे ऑप्शन ठीक आहे बघ. नेक्स्ट तळणार मी मी तळून जाईल तुम्हाला बघू तेव्हाचे तेव्हा, पण नेक्स्ट टाइम चटणी मात्र घरातच बनवायचं बाबा.
आणि तळणार कोण? हा.
ही गाण्यात पाठवलंय.
मुलींनी मुलांना मेहंदी काढायची म्हण.
पंचम खेळायचं.
मुलींनी मुलांना मेहंदी काढायची.
अगं परी, आजी
आजीला बनवून दे.
अगं आई,
आजी टेस्ट तर कर किती खाली फुटतंय.
हा
ओ, सोमवारी शाळेत
हा
अगं
आ- अर्धी सकाळची शाळा आहे ना सोमवारी, मग दिवसभर अभ्यासच करायचा नाही.
हम्म हा
म्हणजे मुलांना मुलींनी मेहंदी काढायची आणि आणि ना
हा आजीला आजीला सांग की मुलांना मेहंदी काढायची आहे.
सांगितलंय.
मुलांना मेहंदी काढायची,
आजी म्हणजे नाक रक्षाबंधनला ठीक नाक म्हणजे मुलीच आहे.
मुलांना मुलींनी मेहंदी काढायची.
होय आई, तुम्ही असं कुठं ऐकलंय का नागपंचमीला मुलांना मेहंदी काढायचं? आजीला ऐकू गेलाय का बघ रे.
वेगवेगळे उपक्रम राबवतात ग.
नव्हतं बाई आमच्या वेळेस.
आ आता आम्ही सगळ्यांना मस्त
मला नाक
आणि आई, फुगडी पण खेळायचा.
पाणीपुरी खायची आहे. हो फुगोडी खेळायचे. आज बाबा पाणीपुरी खायला येणार नाही तर ह्यांना आलंय तोंड, त्यामुळं बाबा काय म्हणजे हे काय येत नाहीत खायला. मस्त असं दे बनव बनवू दे आजीला. हा ओके, हे घातलीस काय गोड?
हो.
बस तुम्ही घ्या की.
आवाय खावा आई,
खा ग आजी.
पेट भरके खाओ. <laughs>
बाबाला दे जाईल.
पा तोंड आलंय म्हणते, तोंड
खात नाही.
बाबा या ना.
तोंड तोंड आलंय. तर इकडं ना पाणीपुरी <laughs> खायचं आमचं सगळ्यांचं चालू आहे. तर चिंचेचं चटणीचं मात्र मला ना अगदी परफेक्ट सईनं सांगितलं, ह्यात पाणी वगैरे वतायचं नाही, जसं पाहिजे तसं चमच्यानं आम्ही घातलो, एक नंबर चव आली. आणि बरं आहे आपलं झटकीपट म्हणजे वेळ घालवण्यापेक्षा हे करायला सोपं आहे, पाणी वगैरे जे काय असेल ते. तर ह्यांना तोंड आलं होतं त्यामुळे हे नको बोलत होते, पण सई का ऐके ना, बाबांना बघा असं चाट करून दिली, जसं की सगळ्या पुऱ्यांना फोडली ती आणि त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी, चिंचेचं कोळ, शेव घालून चमचा वगैरे देऊन बाबांना आपलं खायला दिली. तर कसं वाटलं आजचं आमचं रुटीन हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.